प्रवासाचा बेत आहे कुटुंबासोबत फिरण्याचा प्लॅन करताय मग आता काळजी सोडा आपण फक्त ठिकाण व वेळ ठरवा व वे आम्हाला संपर्क करा आपल्या शहरातून भारतात कुठेही एसआर टूर्स अँड ट्रॅव्हल्सला फक्त एक कॉल करा व निश्चिंत रहा आपणासाठी सर्व प्रकारच्या कार उपलब्ध निर्वेसनी व आपुलकीने काळजी घेणारे वाहन चालक विनम्र व आरामदायी सुरक्षित प्रवास पुणे विटा मायनी तासगाव कडेगाव पलूस इस्लामपूर सांगली सातारा कोल्हापूर येथून वनवे सर्व्हिस सुविधा उपलब्ध तर मग चला आज संपर्क करा एसआर टूर्स अँड ट्रॅव्हल्स पुणे संपर्क शहाजी जाधव हो, मोबाईल नंबर पंच्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर एक हजार प्रत्येक मनोखादात व्यक्ती केली होती मी निवडणूक लोकांनी हातात घेतलेले आम जनतेनं निर्णय केला होता सुभाषबाबांना त्या ठिकाणी विजयी करायचा आहे माझ्यासाठी राबणारे अनेक ज्ञान आमच्या कार्यकर्ते असतील माझे सगळे सहकारी असतील माझ्या कुटुंबातले सदस्य असतील आता अध्यक्ष असतील सगळी मंडळी या मतदारसंघातील खऱ्या अर्थानं बाबंच्यावरती प्रेम करणारे आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सगळे लोक इतक्या नागरीनं इतक्या क्षमतेनं त्या ठिकाणी काम केलं माझे कलाई व्यवसाय जे दुबईपासूनचं जे गला व्यवसाय कोणतं मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी मतदान झालं सगळ्यात जास्त खूप मोठा विजय ऐतिहासिक निकाल या विधानसभेचा लागला आहे खऱ्या अर्थानं लोकांनी धनशक्ती आणि काम याच्यामध्ये काम निवडण्याचा निर्णय घेतला त्याचा प्रत्यय तुम्हाला विटा शहरामध्ये पण आला आहे गेल्या पाच वर्षामध्ये भाऊंच्या माध्यमातून झालेल्या कामाचा कौल विटाच या शहराच्या जनतेने दिला आहे आटपाडी तालुक्यातली सगळं आम जनता असेल खानापूर तालुक्यातली विसापूर सर्वमधली ही सगळी लोकं गटतट पार्टी विसरून सगळ्या पक्षाचे आदेश बंधनं झोगावून माझ्या पाठिंबा मा राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला खूप मोठं जबाबदारी आता या निमित्तानं कारण निकाल तर पाहता तर मी अजून त्यांनी केलेलं नाही पण मोठा विजय ऐतिहासिक विजय ह्या जिल्ह्यातला आज घडतो आहे हां म्हणजे इतक्या मोठी जबाबदारी लोकं देत आहेत त्याची जाणीव आम्हाला सर्वांना आहे कारण ज्यावेळेला मतमोजणी सुरू झाली पडणाऱ्या मतांच्या आकडे बघितल्यानंतर त्या जबाबदारीची जाणीव मला प्रत्येक ठिकाणी होत होती निश्चितपणे मोठी जबाबदारी आमच्या सगळ्यांच्यावरती त्या आम जनतेनं टाकली ते त्या पाच वर्षामध्ये ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आम्ही ताकदीने प्रयत्न करू जो विश्वास आमच्यावरती दाखवला आहे तो विश्वास आम्ही साफ सर्वांचा प्रयत्न करू ज्या पद्धतीने अनिल भाऊने काम केले अनिल भाऊने लोकांची जपण्याचा प्रयत्न केला होता या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली होती त्याच पद्धतीनं आमची आम्ही सर्वांची ऋतू पडत त्या पद्धतीने न्याय देऊ त्यांची पूर्ण कामं करण्याची जबाबदारी आम्ही शंभर टक्के घेऊ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा या सर्वांनी या निवडणुकीमध्ये ताकद देण्याचा खूप मोठा प्रयत्न केला मी सर्वांचं आमच्या सर्वांच्या वतीनं आम जनतेचं सर्व मतदार बंधू बहिणींचं आभार मानतो अनिल भाऊंचं कुटुंब आयुष्यभर तुमचं रुग्ण जाईल आणि त्याच पद्धतीने काम करण्याची भूमिका आम्ही तुमच्यावरून निश्चितपणे मला असं वाटायचं की आज आई वडील नसताना मी निवडणूक लढतो पण मला मी जे आव्हान केलं होतं की सगळ्या लोकांना माझ्या आई वडिलांची भूमिका पार पडलं तर ती भूमिका आमच्या सगळ्या मतदारसंघातल्या आम जनतेनं ती भूमिका पार पाडली मला माझ्या आईचं प्रेम दिलं आहे वडिलांचं प्रेम दिलं आहे मला माझ्या भावाप्रमाणे ही सगळी मंडळी माझ्या पाठिंबा उभं लागली निश्चितपणे खूप मोठा विजय मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो फक्त सहकार्याने एवढीच विनंती करतो की विजयोत्सव साजरा करत असताना आपला त्रास कुणाला होता कामाने ही भूमिका आपण सर्वांनी घेऊन विजयोत्सव साजरा करायचा आहे धन्यवाद